प्रचार हा आमचा पाचही वर्ष सुरूच असतो. गेल्या पाच वर्षात अनेक कार्य हाती घेतले. कोरोना काळातही कामे केली. कोविडच्या काळात महाराष्ट्रातील काही लोक मध्य प्रदेशमध्ये होते, त्यांचे उपचार केले. आम्ही कायम जनसेवा केली आहे. आम्हाला मुंडे साहेबांची आठवण कायम. लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये समोर कोणी ना कोणी उमेदवार येणारच आहे. आम्ही आतापर्यंत चांगल्या पद्धतीने लढलो आहोत. उमेदवार कोणी असू द्या, आम्ही निवडणूक लढवणार.
प्रचार तर आमचा पाचही वर्ष चालू असतो. आपण या पाच वर्षामध्ये अनेक अनोखे गोष्टी बघितल्या, जसं कोविड होतं. कोविडमध्ये आम्ही अविरत सेवा दिलेली आहे. मध्ये अ, अतिवृष्टी झाली होती तेव्हा आम्ही अविरत लोकांची मदत केलेली आहे. कोविडच्या काळात आमच्या अ, महाराष्ट्रातले, नुसत्या बीड जिल्ह्यातले नाही, महाराष्ट्रातले अनेक लोक मध्य प्रदेशमध्ये, इतर राज्यामध्ये ॲडमिट होते. त्यांना रेमडेसिवीर देण्यापासून, त्यांना बेड देण्यापासून कंटिन्युअस मी कामात होते आणि आतासुद्धा आहे. त्यामुळे प्रचार करण्यासाठी नवीन माणूस असेल ज्याचं काही योगदानच नाही त्याचा प्रचार वेगळा असेल. आम्ही तर कायम या हे माझं जीवनशैली अशीच आहे, प्रचारात असते अशी नाही, प्रचारात नसते तेव्हाही रात्रीचे दोन तीन वाजतातच, सकाळी आठ वाजल्यापासून लोकं असतातच. तर हा प्रत्येक क्षण हा जनसेवेचा आहे आणि जनसेवेतून मिळालेली पावती हाच प्रचार आहे. लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये समोर कोणी ना कोणी उमेदवार येणारच आहे. आम्ही आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने ह्या निवडणुका लढलेलो आहोत आणि त्या आत्ता जी राष्ट्रवादी आमच्यासोबत आली आहे त्यांच्याशिवाय लढलेलो आहोत, त्यांच्या विरोधात लढलेलो आहोत. एकदा तर असं झालं होतं दोन हजार चौदामध्ये की बारा आमदार विरुद्ध मुंडे साहेब आणि मी दोघंच होतो, तरीही आम्ही निवडणूक सन्मानजनक मताने जिंकलेलो आहोत. आणि आता मला जिल्ह्यामध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, राज्याचे लोक बाहेरून पाहत असताना, या सगळ्या विषयांकडे गंभीरतेने लोक पाहत असताना तरी परिस्थितीसुद्धा हाताळण्यामध्ये मला यश येईल असं मला वाटतं.